बाकी सर्व लोकांनी खाली या. पालखीला आपले आपले
शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती आहे,
संदेश मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आपणा सर्वांना देणार आहेत.
हा सोहळा पाहण्यासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांतता राखायची आहे, प्रशासनाला सहकार्य करायचे आहे.
शिवभक्तांना विनंती आहे की आपण पालखीच्या समोर येऊन बसून घ्यावे.
अरे ऐक ना, राधा नाही, राधा ना, रामानंद, रामानंद तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला मी बोलतो. अजून तुम्हाला कुठली अजून स्पेस कुठली पाहिजे मला सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला
कोणी येणार नाही, कोणी येणार नाही. रामानंद थांब ना, शांतता ठेवा, कोणी येणार नाही. पत्रकार बंधूंना पण विनंती आहे की तुम्हाला स्पेस मिळालाय का खात्री करा.
सर्वांना सांगायला आनंद वाटतो की मराठा सेवा संघाच्या वतीने ही शिवजयंतीची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मोलाचं योगदान या ठिकाणी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकरजी, त्याचबरोबर त्यांच्या समवेत कोषाध्यक्ष विजयजी डोगरे, इंजिनियर नवनाथजी घाडगे, इंजिनियर चंद्रशेखर चितळे या सर्वांचं मोलाचं
माननीय गडबड होते. जिल्हा परिषदेचे
पत्रकारांना जागा झाली असेल तर पालखी जागा देतो.
योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे.
मुख्य अभियंता अतुल चव्हाण
त्याचप्रमाणे आपण शिवजयंती होत असताना
एक विनंती आहे, एक विनंती आहे,
आणि जुन्नरचे प्रांत अधिकारी
या ठिकाणी आपल्याला
मानवंदना ही
या
सहकार्य केलेले पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी अध्यक्ष सर्वांना विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी आहे. कृपया मानवंदना देताना कोणीही सिव्हिल
या ठिकाणी आलेले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रीगण, त्याचबरोबर जुन्नरचे आमदार हे सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा या सर्वांच्या मराठा सेवा संघाच्या वतीने शिवस्नेहासह सहर्ष स्वागत.
कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, सोहळा आल्यानंतर मध्ये जातील, दर्शन घेतील आणि पाळणा होईल. पाळण्याच्या वेळेस सगळ्यांनी शांतता बाळगावी, ऐकून घ्यावं. आणि
कोणी गडबड करायची नाही, शांतता राखायची आहे.
Please please please.
सर्व शासकीय अधिकारी, माननीय मंत्री महोदयांसोबत आले सगळे शासकीय अधिकारी उजव्या बाजूलाच पुन्हा थांबतील. गर्दी करू नये कोणी.
प्लीज प्लीज थोडं द्या. तुमच्या इकडचे ढकलून लावले ना खाली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
किती कॅमेरामॅन आहे तिकडं?
तुमचे आमचे नाते काय?
अहो, कुठले पण असू द्या, आम्ही पण सगळ्यांची इज्जत करा ना तुम्ही. ए ए फीड येतं का आपली अभिषेक? वर्षभर आम्हीच कव्हरेज करतो, मंत्रालयात आले म्हणून काय आलं? वर्षभर आम्ही शिवनेरी दाखवतो, आम्ही स्थानिक आहोत. मग मग इज्जत सगळ्यांना सारखे द्या ना. असू द्या ना, बाकीचे कॅमेरामॅन मध्ये
एस पी चे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांना विनंती आहे, मानवंदना चालू असताना समोर कोणी थांबणार नाही.
हो, माझी बाईट नाही टाकली काल तुम्ही. मी चांगली बाईट ठेवतो.
कालच आली.
हा, काही नाही, मी बघत होतो.
अहो, कालच आली.
कुठे आली? मी बघ
सोयंकर साहेब, थोडं पाठीमागे घ्या.
लक्ष
सोयंकर साहेब, आपले पाठीमागचे लोक मागे
मी सगळ्या ग्रुपला आहे.
आली बाई, तुमचं लक्ष नाही, तुमचं लक्ष नाही.
घ्या. सर्व पोलीस अधिकारी, एस पी चे पोलीस अधिकारी,
माझी तो काय म्हणतो, माझी सही आहे, मी काढू शकतो.
ते मी
असू द्या ना, पण थोडी तरी इज्जत करा ना. आम्ही प्लीज थोडं मागे सर, तुमचं काही नाही. आम्ही मीडियावाले तुम्ही कशाला पुढे येताय?
हा रस्ता हे करा.
जायचा रस्ता आहे सर,
गर्दी होणार.
एस पी चे पोलीस अधिकारी यांना विनंती आहे, मानवंदना चालू असताना सगळे बाजूला उभे राहतील.
तू कोणाबरोबर?
मानवंदना आपल्या कल्पना आहे, थोडं त्यावेळेस थोडं बाजूला उभं राहायचं फक्त.
अरे बाळा, गर्दी वहिनी तर खूप.
सिद्धू, सिद्धू साहेब, सिद्धू, हो सिद्धू साहेब, आपले पाच लोक फक्त ठेवा, बाकीचे लोकांना विनंती करा की त्यांना बाजूला थांबा म्हणून.
राजे शिवाजी लाभले
कृपया विनंती, आपण विनंती करा. आपण आपण लेफ्ट साईडला पाटील साहेब घ्या बाजूला.
शिवराया जो चौदा विद्या चौसष्ट कला गुरु तुकोबा लाभले राजना गवी विसाव्याचा डाव मांडिला शंभूच्या वाही स्वामी घडविला जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो.
पाटील.
तळात वीर देवीर झुंजार साड घालती दोन दरात स्वराज्याची ही दौलत थोर भगवा के हो तोरण्यावर जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. सूर्याजी तानाजी येसाजी कंक मावाळे जमविले एका स्वराज्य निर्मितीस झाली सुरुवात. हर हर महादेव, हर हर.
माननीय व्ही I P महोदय यांच्या बरोबर असलेला स्टाफ आणि इतर अधिकारी यांना विनंती आहे, मानवंदनेच्या मधल्या पॅचमध्ये त्यांनी यायचं नाही.
माझा शिवराय जय हो.
नम्र विनंती आहे. व्ही I P यांच्या बरोबरचा जो स्टाफ आहे यांनी सहकार्य करायचं आहे. मानवंदना असेल, आपण पोलीस जे उभे आहेत मानवंदनेसाठी त्याच्या आणि
राजाचा अभिषेक झाला, राजमुद्रा लाभे
पाळणाघराच्या मध्ये आपण यायचं नाही, इथं सहकार्य करायचं आहे. सोबत आलेला मान्यवरांच्या सोबत आलेला व्ही I P यांच्या सोबतचा स्टाफ धन्यवाद.
मध्याची जागा आहे, जागा तुमचीच आहे, कोणी येणार नाही मध्ये.
शिवराया
तुम्ही सरकले तर मागच्या आता नाही, तुम्ही सरका मागे.
जो जो हो शिवराया जो जो.
सिच्युएशन बघून आपण फोटो घेतो. आता पालखी आहे, आता समोर
मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जन्मले शिवराया जो जो.
ते आहे तिथं आहे ना भांडण. जरा एक मिनिट, मोबाईल तुम्ही खाली घ्या, तुम्हाला मी देतो शूटिंग वाटल्यास, मी तुम्हाला देतो.
पुनश्च एकदा शिवभक्तांना नम्रतेची विनंती आहे, मराठा सेवा संघ
कुणी पुढे जाऊ नका, सगळ्यांना शूटिंग मिळते,
पुढे येऊ नका.
महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं
सगळ्यांना व्यवस्थित मिळते.
मंत्री महोदय
थांबा थांबा,
झालं सगळ्यांना कवर आहे ना?
यांच्या शुभशुभेच्छा ऐकण्यासाठी विचार मंच तयार
झालं झालं झालं.
वाणी सर आहे ना कवर?
ए अरे फोटोग्राफर, फोटोग्राफर या इकडे आता.
विचारपीठाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावं अशी आपणास
या ठिकाणी विनंती करण्यात येते की आता मानवंदना देण्यात येणार आहे, तर पोलीस अधिकारी आणि जे शासकीय अधिकारी आहेत ते सर्वांनी माननीय महोदयांच्या पाठीमागे जायचं आहे.
आपला माननीय
एसपीयूचे पोलीस अधिकारी एसपीयूचे पोलीस अधिकारी त्यांनी मानवंदनाच्या समोर थांबू नये, मानवंदनाच्या समोर थांबू नये कृपया.
चला दादा, मागे या, मागे या,
आणि जे शासकीय अधिकारी आहेत
पुरातत्व विभागाचे
खाली बसा रे, खाली बसा, खाली बसा.
कृपया विनंती आहे.
पोलीस अधीक्षक अनिल
प्रज्वल पुढे इथं इथं
मराठा सेवा संघ यांच्या वतीनं अतिरिक्त पोलीस अधीक्षक कोटणे साहेब असतील, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अतुल
हॅलो,
ताई, तुम्ही लहान पोरांना पुढे आणता पुढं.
अधीक्षक अभियंता पुणे विशाल यांचंही आपण मनपूर्वक मराठा सेवा संघ यांच्या वतीने.
नाही नाही, तुम्ही का गोंधळ काढताय? ऐका ऐका ऐका, काय गोंधळ खूप गर्दी.
तर पाठीमागे पत्रकार उभे आहेत, कृपया. शासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी थोडं बाजूला व्हा प्लीज. एसपीयूचे अधिकारी आणि शासकीय अधिकारी थोडं बाजूला व्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
कस काय दाखवायचं
कृपया या ठिकाणी महाराजांना राजवंदन होत असताना मानव दर्शन कोणीही शिवजन्माच्या कडे पाठ करून उभं राहू नये.
हा?
मानवंदना ही शिवरायांच्या जन्मस्थानाला आहे. नागरिकांनी शिवजन्माकडे पाठ करून उभं राहू नये. शिवजन्माकडे समोर कोणी उभे न राहता ज्यावेळी मानवंदना त्या लोकांनी सर्वांनी बाजूला उभे राहावे.
सगळं त्यांच्यासाठी चाललंय, आपण काय करायचं? आपण घ्यायचे पत्र्या.
सलामीच्या पुढे थांबू नका, सलामीच्या पुढे येऊ नका प्लीज.
एसपीयूच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आपल्या बरोबर असलेले अधिकारी कृपया मानवंदनाच्या बाजूला उभे राहा. मानवंदनेपासून बाजूला उभे राहा प्लीज.
कार्यकारी अभियंता
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.